भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda आज nagpurच्या दौऱ्यावरती आहेत. भाजप युवा मोर्चाच्या संमेलनाला jpnadda संबोधित करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, स्मृती इराणी आणि देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित राहणार आहेत. तर jpnadda आज nagpurच्या दौऱ्यावरती आणि या निमित्तानं या ठिकाणी नितीन गडकरी आणि सोबतच देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या कार्यक्रमाला असणार आहेत आणि त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. नरेंद्र मोदी हे आज तेलंगणासाठी रवाना होणार आहेत आणि तेलंगणाला जाण्यापूर्वी ते nagpurातनं त्या ठिकाणी तेलंगणाकडे जातील अशी माहिती समोर येते. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, nagpurमधला हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज nagpurमध्ये असणार आहेत. कशा पद्धतीचं नियोजन हे भाजपकडनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यात आलं आहे?
गुरु, दोन वेगवेगळे कार्यक्रम आहेत. एक भारतीय जनता युवा मोर्चाचा राष्ट्रीय संमेलन आहे, नमो युवा महासंमेलन. या हे दरवर्षी होत असतं आणि राष्ट्रीय स्तराचं असतं. हे संमेलन आज nagpur विद्यापीठाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाला भारतीय जनता युवा मोर्चाचे 1 लाख कार्यकर्ते उपस्थित राहणार असं पक्षाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda हे प्रमुख मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, स्मृती इराणी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नवनीत राणा हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दुसरा महत्वाचा कार्यक्रम आहे तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज तेलंगणा आणि दक्षिण भारतातील दौरा आहे. महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर असलेल्या आदिलाबादमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत आणि त्यापूर्वी ते nagpurच्या विमानतळावर विमानाने येतील आणि इथे ते कार्यकर्ते, बूथ प्रमुख आणि मंडळ अध्यक्षांशी एअर स्ट्रीपवरच चर्चा करतील आणि तिथून ते हेलिकॉप्टरने तेलंगणातील आदिलाबादसाठी रवाना होणार आहेत आणि तिथून मग पुन्हा इथे nagpurात येऊन विमानाने दक्षिण भारतासाठी रवाना होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी पंतप्रधानांनी जो विकास कामांचा धडाका लावलेला आहे, उद्घाटन आणि लोकार्पणाचा, त्याच अंतर्गत मोदींचा आज तेलंगणामध्ये आदिलाबादमध्ये सुमारे 6,800 कोटींच्या प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आहे. त्यासाठी ते nagpurात येतील आणि त्यावेळी ते अनेक कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत. गुरु.
बरं, त्यामुळे nagpurमधल्या या घडामोडींवरती तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.